Hello friends, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Meesho creator club माहिती करून घेणार आहोत. Meesho creator club काय आहे, त्यावरून घर बसल्या तुम्ही कसं इन्कम करू शकता ते पाहणार आहोत. Meesho creator club हा मीशोने लॉन्च केलेला एक ॲफिलिएट मार्केटिंग प्रोग्राम आहे, ज्यामध्ये तुम्ही मीशोवरील वेगवेगळे प्रोडक्ट प्रमोट करून घर बसल्या इन्कम जनरेट करू शकणार आहात. जर तुम्ही सोशल मीडिया, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवरती रील्स, व्हिडिओ, फोटो शेअर करत असाल तर तुम्ही देखील Meesho creator club जॉ जॉईन करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Meesho creator club join कसा करायचा, Meesho creator क्लबला इंस्टाग्राम कसं कनेक्ट करायचं, तसेच ॲटो डी एम फंक्शन कसं इनेबल करायचं, तसेच क्यू आर कोड कसा जनरेट करायचा, तसेच तुमच्या सोशल मीडियासाठी ॲफिलिएट लिंक कशी जनरेट करायची ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Meesho creator club join करण्यासाठी तुम्हाला इंस्टाग्रामवरती यायचं आहे. इंस्टाग्रामवरती सर्च ऑप्शनमध्ये तुम्हाला Meesho create Meesho creator club search करताच जे पहिला ऑप्शन दिसेल तुम्हाला Meesho creator क्लबचा, त्याच्यामध्ये इथे लिंक दिलेली आहे त्यांनी या अकाउंटमध्ये. त्याच्यावरती ओप ओपन केल्यानंतर जॉईन Meesho creator क्लबचा पहिला ऑप्शन येतो, ती लिंक ओपन करायची आहे. लिंक ओपन करताच अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. याच्यामध्ये जॉईन the programme click करायचं आहे. जॉईन the programme click करताच तुम्ही तुमचा इथं नंबर एंटर करायचा आहे. नंबर एंटर केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही Meesho creator club join करू शकता.
Meesho creator क्लबला जॉईन केल्यानंतर तुम्हाला इथे ॲपमध्ये ॲफिलिएट प्रोडक्ट शो होत आहेत, ज्याच्यावरती लिहिलेलं आहे की टेन पर्सेंट कमिशन, त्याच्या थ्रू तुम्ही कमिशन मिळवणार आहात. चला तर व्हिडिओमध्ये पुढे आपण पाहूया Meesho creator क्लबला इंस्टाग्राम कनेक्ट कसं करायचं. त्यासाठी आपल्याला इथं प्रोफाईल पिक्चरवरती जायचं आहे. त्याच्यामध्ये Meesho creator क्लबचा ऑप्शन येतो, त्याच्यामध्ये ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर कनेक्ट इंस्टाग्रामचा ऑप्शन दिसतो. इंस्टाग्राम कनेक्ट करण्यासाठी तुमचं इंस्टाग्राम फेसबुकला कनेक्ट असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही कनेक्ट कंटिन्यू विथ फेसबुक देखील करू शकता किंवा इंस्टाग्राम लॉग इन देखील करू शकता इथून.
क्यू आर कोड जनरेट करण्यासाठी तुम्हाला इथे क्रि क्रिएट क्यू आर कोड असा ऑप्शन दिलेला आहे. त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला प्रोडक्ट नेम टाकायचा आहे. Cotton pant cotton pant combo असं टाकणार आहे आपण इथे. त्यानंतर तुम्हाला प्रोडक्ट ॲड करण्यासाठी इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत. पहिला ऑप्शन आहे तो तुम्ही डिरेक्टली तुमच्या ऑर्डरमधून सिलेक्ट करू शकता किंवा इथे सेकंड आहे ते तुम्ही इथे प्रोडक्ट लिंक पेस्ट करू शकता. इथे मी ऑर्डरमधून सिलेक्ट करत आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे जनरेट क्यू आरचा ऑप्शन दिसतो, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा क्यू आर कोड जनरेट झालेला आहे, तो तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तो तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये दिसणार आहे. डाउ ॲटो डी एम इनेबल करण्यासाठी तुम्हाला send product to D M या ऑप्शनवरती जायचं आहे आणि ज्या रीलसाठी तुम्हाला करायचं auto D M function enable करायचं आहे ती रील सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर कंटिन्यू करून इथून तुम्ही प्रोडक्ट सिलेक्ट करू शकणार आहात. त्यानंतर automatically auto D M function enable होणार आहे. सोशल मीडियासाठी ॲफिलिएट लिंक बनवण्याचा ऑप्शन इथे तुम्हाला दिलेला आहे, क्रिएट ॲफिलिएट लिंक असा. त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला प्रोडक्ट नेम टाकायचा आहे, प्रोटेक्टर. त्याच्यानंतर तुम्ही ज्या प्लॅटफॉर्मसाठी लिंक क्रिएट करणार आहात तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. इथे Instagram story, YouTube and Facebook असे तीन ऑप्शन दिलेले आहेत. याच्यामध्ये मी यूट्यूब सिलेक्ट करत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे यूट्यूब व्हिडिओची लिंक पेस्ट करायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला प्रोडक्ट ॲड करायचा आहे. सिलेक्ट फ्रॉम मीशो ऑर्डरमध्ये जात आहोत आपण. यातून आपल्याला हे प्रोडक्ट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं प्रोसेस कंप्लीट करायची आहे. कम प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर इथे आपल्याला लिंक जनरेट झालेली आहे, बघू शकता. इथे इथे सिम्पली तुम्हाला लिंक कॉपी करायची आहे आणि ती तुमच्या पोस्टमध्ये शेअर करायची आहे. Thank you.